नेमकं या तरुणांना तुम्ही काय आवाहन कराल या मुलाखतीच्या निमित्तानं?
नाही बघा, आतापर्यंत म्हणजे निराशा यावं असं मला सुद्धा अनेकदा डिप्रेशन येतं की का घडत नाहीत विषय. म्हणजे मी नेहमी अनधिकृत कोकण असं म्हणतो की आम्हाला वायनरीला परमिशन घ्यायला 25 वर्ष लागली, आम्हाला हाऊसबोट यायला 25 वर्ष लागली, आम्ही इथे आमच्याच जमिनीमध्ये जांभा दगड काढायचं म्हटलं तर आम्हाला अडवलं जातं, आमच्या नद्या वाळूने भरल्यात, सायंटिफिकली वाळू काढली तर नद्या पण मोकळ्या होतील आणि वाळू पण मिळेल, पण तिथल्या स्थानिक मुलांना अनधिकृतपणे हे सगळं करायला अलाउड आहे.
हा, खरंय.
दुर्दैवी स्थिती आहे. माझीच जमीन आहे समुद्रावरती 10 एकरची, पण मला अधिकृत बिल्डिंग बांधायला परमिशन मिळत नाही, बँक मला कर्ज देत नाही, आणि मग मी अनधिकृत बांधतो आणि मग मी आज तोडणार की उद्या तोडणार.
हम्म. हम्म. खरंय.
तर हे जे सगळं सिम्प्लिफाय करायला पाहिजे. मला आत्ता जे असलेलं सरकार आहे त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत की ईज ऑफ डुईंग बिझनेस माननीय मोदीजी जे म्हणतायत आणि ते देशात अनेक विषयांमध्ये होताना दिसतंय.
हम्म. हो.
म्हणजे अगदी ती जी अकाउंट्स ओपन केली आणि 1 रुपयापैकी 85 पैसे खाल्ले जात होते आणि 15 रुपये मिळत होते गरीबाला, ते डायरेक्ट येतात.
हो.
असे काही मूलभूत बदल केंद्रीय स्तरावर घडले. कोकणासाठी राज्य सरकारने असे काही मूलभूत बदल केले पाहिजेत. आणि कोकणातला तरुण ज्याला वायनरी काढायची असेल त्याला बीचवरती स्वतःचं एक चांगलं हॉटेल किंवा होमस्टे करायचं असेल किंवा त्याला स्वतःच्या जागेत जांभा दगड काढायचा असेल, अरे पोल्युशन करणाऱ्या इंडस्ट्रीजनी खाडीमध्ये पोल्युशन सोडलेलं हे वर्षानुवर्ष ते चालतं आणि माझा माणूस जांभा दगड काढतो हे का नाही चालत मला कळत नाही.
हम्म.
हा तुम्ही सांगा ना की बाबा 8 फुटाच्या खाली जायचं नाही, जो जांभा काढशील त्याला तू प्लास्टिक अस्तरीकरण करून त्याचा तलाव बनव आणि त्याच्यावरती तू तुझी आंब्याची बाग कर, त्याला अजून सबसिडी द्या.
हो.
मला वाटतं सोपं करायला पाहिजे. आणि हे न होण्याचं कारण माझ्या दृष्टीने असं आहे की कोकणातले 95% अधिकारी हे कोकणाबाहेरचे आहेत, या मातीशी त्यांचा कनेक्ट नाही.
हम्म.
त्यामुळे प्रत्येक गोष्टीला शासकीय पातळीवर विरोध करणं हे अधिकारी काम करतात. आणि कोकणाच्या विकासाच्या आड येणारी सगळ्यात जर मोठी गोष्ट कोणती असेल तर ती कोकणातली ब्युरोक्रेसी आणि तिला सरळ करण्याची आवश्यकता.
हम्म.